बोल्ड स्टेटमेंट आहे, पण मी हेच सांगेन, पुरुषांचा खूप जास्त छळ होतो. ते त्या बेडरूममध्ये त्यांच्या मर्दानगीचा प्रॉपर बलात्कार होतो. बायकांना सूडच काढतात रे बेडरूममध्ये, म्हणजे इरेक्शन पाहिजेच, पेनिट्रेशन पाहिजेच.
म्हणजे हे अक्षरशः भीक मागितल्यासारखंच आहे की तू मला प्रेम कर.
Extra marital affairs are very common. Extra cheese, extra mayonnaise, कुछ भी एक्स्ट्रा ले रे तो आपण एक्स्ट्रा किंमत भरतो. मोठा आपल्याकडे भारतात स्टेटमेंट आहे, जोरू का गुलाम हो गया. बाय
नाही, मराठीत खूप भारी म्हणतात, बायकोचा बैल.
पुरुष हेच डेंजरमध्ये आलेलं आहे. The masculinity is under, oh you have no idea.
Scrutiny.
तुम्ही त्या माणसाला त्याच्या लिंगच्या साईजवरनं जेव्हा ऐकवता किंवा त्याच्या त्या ऑर्गनच्या परफॉर्मन्सवरनं जेव्हा त्याला ऐकवता, तर you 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 kill him, you just kill him. पण आज मला आवर्जून पुरुषासाठी बोलायचं आहे की आम्ही ऐकतोय तुम्हाला, at least come talk to us.
So लग्न या गोष्टीकडे पाहताना तुम्ही आम्हाला काय सल्ला द्याल?
भीती वाटते.